मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज आपण जाणार आहे मेला बघायला. मित्रांनो, यश आपण सर्वजण जाणार आहे. आता यश ती ती झिंगालाला हु खेळतात, म्हणजेच आपलं कॉमेडी बच्चा बच्ची खेळतात. आता काय आपली सगळी इथं नाचत आहेत. संस्कार तर आमचा लय कॉमेडी आहे, काही बोलत राहतो डायरेक्ट, भांडण लावितो डायरेक्ट. खूप छान कॉमेडी केली मित्रांनो. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ए, लगेच बाय नाही करायचं, अजून एंडिंग करायचे. मित्रांनो, आपल्याला तसंच आपण आज ब्लॉग चालू केलाय, लय दिवसातून सोडला मित्रांनो, सॉरी, कारण जरा घरच्याच अडचणी असतात. मग आपले अय गप्पा रे, मस्ती ना करू. आपल्याला ब्लॉग बनवायचं कारण हे की आपल्याला आज अ, मेळ्यामध्ये जायचंय. आपल्या गावात मेळा सुरू झालेला आहे. मग आपण आज यश यशला त्यांना सगळ्यांना विचारू की मेळ्यामध्ये येणार आहे का नाही. यश, तुम्ही मेळ्यामध्ये येणार आहे?
Yes bro.
हा?
यस.
दीदी तू?
हाँ.
तू?
Yes bro.
सगळी मेल्यामध्ये येणार आहे. सगळी म्हणतात मला यायचे मेल्यामध्ये. मग आपण जाऊ आणि लय मजा करू. मित्रांनो, इथं खूप मोठी इमारत झालेली आहे. निसर्गाचा आनंद घ्यायचा आम्हालाच लय हे, तुम्हाला कॅमेऱ्यामधून तर नाही घेता येणार, पण आमची तर हे वातावरण खूप छान आहे. मला वाटतं आज पाऊस येत येणार आहे वाटतंय. बघू आज, बघू पाऊस येतोय का.
अबे इधर कैसे लड़ाई चल रही है? लाल टमाटर से टमाटर की चटनी. अबे तेरी तो हरी मिर्ची, मतलब क्या बोलते हैं रे, हरी मिर्ची. लड़की के बच्चे ए गौ माता.
मेरे को लड़की बोल रहा.
गौवा माता को इसने गौवा माता को क्या.
मित्रांनो, कशी वाटली यांची कॉमेडी नक्की सांगा बरं का. आणि मित्रांनो, आता यांची कॉमेडी अशी चालू राहणार, दिवसभर हेच करीत आहेत, बाकी काय रातचा अभ्यास करणार आणि दिवसभर हे तर ती कागद नाही का ती वरून सोडतात. मी एक युट्यूबला बघितलंय, ती कागद आपण कापून नेऊ आणि वरून सोडून देऊ ते पाण्यात बसल्यावर. मग बघू आपण ते करायचं का नाही. मग बघा आता आम्ही कापतो आता कागद ती. आता कागद काढताना पण तुम्हाला व्हिडिओच काढेन मी, तर बघू हा बरं का. मित्रांनो, आपण कागद फाडायला सुरू सुरुवात केलेली आहे. ए फाडा फाटाफट चला.
हाँ दादा रुक रे जरा सबर कर.
मित्रांनो, आपलं सगळं भरून झालेलं आहे.
हाय गाइस.
सगळे हाय गाय हाय गाय करतात.
Hi guys, hi guys.
यांनी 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 अख्खी पसार केला. या काही आपली बॅग एवढी अख्खी भरून उधळून टाकायचं. बाय बाय. आता आपण आता तिथंच गेलो डायरेक्ट व्हिडिओ काढ. तर मग आता निघालो मेल्यासाठी. तर मध्येच मित्र मित्र सापडल्यात, ते म्हणतात दाखवतो गोप्रो कॅमेरा. आणि आता गोप्रो मधूनच शूट घेणार आहे आणि ते माईक बीक लावले, सगळं सगळं सेट केलं बॅगमध्ये.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ.
तुम्हाला माहिती आहे आपण काय आपल्यासाठी ते सगळं भरले. आता हे आपले मित्र आहे, हे प्रणव तुलेला असतं, हे आपला मित्र ओम, त्याचं नाव ओम आणि मागं प्रणव तुम्हाला माहितीच असेल. एका ब्लॉगमध्ये आहे प्रणव आपल्या छोट्याशा. मग आता आपण जाऊ मेल्यात, आता चला मग मेल्यात जाऊ. हे म्हणत होते आम्हाला पण घे तुमच्या ब्लॉगमध्ये, मग म्हणलं घ्यावं आता मित्रांना तरी. ए, हाय करा ना सगळ्यांना. <laughs> प्रणव तुला असते. प्रणव काय नाव होता इकडे बघ, हाय कर हाय कर. येतो मित्रांनो. मग आता आपण तिथं गेलो डायरेक्ट बोलू. आता चला चला चाललेलं आपल्या बॅगेत भरलेलं ते चिंदुक, तर चाललोय आपण. बघा बघा सर्वजण आलेले आहे. हे बघा मेला तर खूप छान नजारा. मित्रांनो आलोय आपण मेल्यामध्ये. आता मेल्यामध्ये आल्यानंतर आपण पहिलं त्या बुगुजीत बसणार आहे. मित्रांनो पहिलं तर लय बेव वाटत आहे आणि माझ्या संग तो गणेश पण आलेला आहे. हे बघा गणेश हाय कर. मित्रांनो आपलं एन्जॉय करू. अजून आपण त्याच्यात कार्ड पण उधळणार आहे त्या पाळण्यात. आता आपण सर्वजण बसू. अं, आम्ही दोघंच आहे. आता तिकीट काढून घेऊ आपण यायचं. चला मग तिकीट काढायचं आता. चला पहिलं विचारू तिकीट कितीला आहे. हो हो काकू कितीला आहे तिकीट? तिकीट कितीला आहे? एक तिकीट. मित्रांनो माझ्या एकटीचं तिकीट काढलेलं आहे. आता इथं तिकीट उचलाय कोणीच नाही. अरे सगळे मोकळं आहे पाळणा. आपण तिकीट घेतलेलं आहे. आता हे तिकीट आहे, हे तिकीट आहे मित्रांनो. हे ओ भैया बोल रहे उधर खडे रहो.
Hi family.
<laughs> गण्या करतोय हाय, कारण गण्या गण्या म्हणतोय मला भीती वाटती, मला नाही यायचं त्याच्यात, त्याच्यामुळे तो नाही येणार. मित्रांनो बघा त्यांच्या अजून सिटीला चाललेले.
हे बघा हा ब्रेक डान्स आहे, तो पाळणा आहे, इकडे हे ड्रायव्हर आहे, इकडे नाव आहे,
सगळं इकडे मित्रांनो, इकडं बस ट्रेन आणि आपण याच्यावर जाऊन काय बॅग मध्ये सगळं भरलेलं आहे. कसं आहे ना आपल्याला जरा वेगळंच हे दिसतंय आणि खूप गर्दी पण आहे इथं, त्याच्यासाठी सर्वच लोक लांब लांबून येत आहेत, कारण हे रांजणगाव गणपतीमध्ये आहे. आता झुला चालू झालेला आहे आता. मित्रांनो मला तर आतापासूनच भीती वाटायला लागली.
बघा आता हे कसं आहे
मित्रांनो, आतापासूनच भीती वाटायला लागली, जरा कायमान वाटायला लागले माझं. लय मित्रांनो लयच भीती वाटते, असं वाटतंय की जायचं का नाही जायचं का नाही, पण मित्रांनो आज तर जाऊच. आणि मित्रांनो मी पाण्यात पण असं बसू आपण आणि आपल्याकडं अजून लय ऑप्शन आहे, पण ते बसूच नाही वाटत, कारण ट्रेन मध्ये पण एकदा बसायचंय. त्याच्यामुळे आपण आधी याच्यात बसून घेऊ बरं का. चला आता आपण याच्यात बसू. मित्रांनो आपण बसलेलो आहे आता.
आता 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 आम्ही बसलेलो आहे, आता चालू होणार आहे.
आता मित्रांनो आता आमची फाट आली डायरेक्ट, तर कस तरीच होतंय हाय ना, कस तरी होतंय.
आता लय भीती वाटायला लागली राव, हा लय भीती वाटायला लागली, कस तरी वाटत.
आता आता बघू आपण. अरे ते ते बघा
होय हे बघा ड्रायव्हर, बघा ड्रायव्हर.
ओ काय डेंजर आहे ड्रायव्हर.
काय डेंजर बघा ते.
मित्रांनो आता चालू आहे ना, आपण सगळ्यात मागे येऊन बसलोय बघा.
सगळ्यात वरती आहे आपण.
अरे सगळ्यात मागे येऊन बसलोय, आता लय मजा येईल मित्रांनो.
पाऊस बघ कुठे येतो, बोलतोय कुठे.
आता बघू आपण. मित्रांनो चालू झालेलं आहे. ओ लय मजा येते मित्रांनो.
लय मजा येते. काय नाही भीती वाटत मित्रांनो.
ओ मित्रांनो बघा. ओ मित्रांनो लय मजा येते राव.
बोला नाही का?
मित्रांनो वाव.
बोला नाही.
ओय ओ ओय ओय ओ ओय गेलो वर. ओय, ओय, ओय. मित्रांनो खाली आता कसं तरीच वाटते डायरेक्ट. मित्रांनो डायरेक्ट कुठेतरी वाटते पडलं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पडलं. मित्रांनो लय कसं तरी होतंय. ओय माय गॉड. ओय लय वर गेलो मी. ओ. मित्रांनो अजून आपल्याला त्याच्यात बसायचंय.
पाण्यात बसायचं अजून आपल्याला.
मित्रांनो बघू शकता पाण्यात बसायचं अजून. मित्रांनो खूप मित्रांनो आता चालू करणार आहे. मित्रांनो आताच कसं तरी वाटतंय, भेव वाटतंय मला. उय उय मित्रांनो चालू झालं चालू झालं चालू झालं. ओ उय मम्मी ओय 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 मित्रांनो लय कसं तरी वाटतंय. मित्रांनो चालू झालंय. ओ my God. ओय मम्मी. मित्रांनो मित्रांनो बघ कशी घुमताय सगळे. हे पण झालंय खेळून आता. आता बघू पाण्यात जाऊ आणि ते उद्या बरं का. चला मित्रांनो आपण आता पाण्यात बसलेलो आहे. हे बघा पाळणा, हे बघा सगळा पाळणा खाली दिसतोय. माई पण याच्यात लय घाबरतोय. यश पण आहे आपला, यश पण आलेला आहे, तात्या पण आलेला आहे, सर्वजण आलेलो आहे. बघा वरचा व्ह्यू सगळा. आता मित्रांनो वर जायला लागलंय पाळणा. आता आपण कागद पण उधाळू, मस्त मजा करू मित्रांनो. मित्रांनो लय मजा येते. आता आपण सोडून देऊ. मित्रांनो बघा लय भारी पद्धतीने गेलेलं आहे मित्रांनो. आता आपली बॅग अशी जोडून ठेवलेली आहे. हे बघा मित्रांनो सोडलं.
बे जल्दी बोल, कल सुबह।
मित्रांनो आपण अख्खी कागद उधळली डायरेक्ट. सगळ्यांनी लय एन्जॉय केला, खालच्यांनी पण व्हिडिओ व्हिडिओ काढले. आपण अख्खी कागद उधळून दिली. आपण जी सकाळी कापली होती ती मित्रांनो खूप एन्जॉय केला डायरेक्ट आम्ही. आता आता घरी जाणार आहे आणि झोपणार आहे. आता थांबाय आले, मग आता घरी जाऊ डायरेक्ट. मी कालच म्हणलं कालच ब्लॉगची एंडिंग करावं, पण म्हणलं आजच केली, कारण काल मी जरा प- आलो आणि लगेच झोपलो. मग आपली सोप्या भाषेत पडी आणली. मग पडी आणल्यानंतर काय आता सुधरायचंच नाही आपल्याला काही. मग सकाळी उठलो, सकाळी शाळेत जायचं होतं, मग शाळेत गेलो आणि मग आता आलो शाळेतून आवरून. मम्मी ती गेल्यात माझ्या वहिनीचं बाळ बघायला. मग आता आपली एंडिंग झाली ब्लॉगची. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल ना शेअर करा बरं का, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.